लांब सडक पलानीच्या पलानी. पलानी म्हणजे त्याला प्लॅन म्हणायचं, प्लॅन, पण ती गावठी भाषेत पलान झाली. अशी चराई सोडून द्यायचो आणि बसायचो कुठंतरी गारट्यात कुडकुड बैल. मग कधी कधी तिथंच खुडा घालून झोपायचं, बैल चरत चरत ह्या गावची त्या गावाला. सकाळी उठलं म्हणजे पळत ऐ सरजा करायचो मग मी.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत.
सोम्या सोडू का तुला का बांधून ठेवू? गायींना सोडतो मी, तुला तसंच ठेवतो हो. चालतंय का? हा तुला परत सोडतो, आधी यांना सोडतो. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो आता वाजले अकरा, गाई आपल्याला तिकडे नेऊन बांधायच्या ते. आणि आजचं वातावरण असं आहे, आभाळ येते, हवेमध्ये उकाडा आहे. ही पेरणीची वाफ आहे, हस्त नक्षत्र चालू आहे आता. ज्वारीच्या पेरण्या आता बघायला तर तसं बघायला गेलं तर व्हायला पाहिजे ते, पण झालंय काय आता वापसच नाही अजून. आणि इकडं आपल्या रामफळाला अशी रामफळं लागली ती छोटी छोटी, ही फुलं आहे ती. एक वर्ष लागतं ह्यांना, एक वर्ष लागतं खायला यायला, सहा सात महिने लागते रामफळाला रामफळ यायला.
जून जुलैमध्ये फुलं लागते ती आणि नवमीला खाय, नवमीच्या पुढे खायला येते ती.
हां, सोडतो बाबा, उगं म्हणलं होतं तुला, तू मनावरच घेतलं लगेचच. थांब जरा, थांब.
आपल्या ह्या घरात सगळी स्वच्छता करायला चालू झाली आणि आपल्याला नाही तर पेंट घालायचं. पेंट घालायचं म्हणजे ही सगळी जमीन एकसारखी करायची.
पेंट घालायचं म्हणजे आता काय करायचं बघा, हे उकरायचं, उकरून लेवल करायची, ह्यात पाणी सोडायचं. पाणी सोडलं की पाणी हडकणार, पाणी जिरणार, आणि जसा चिखल वाळल तसं तसं धोपटायचं ह्याला. धुपटून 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 खट एकदम शिमिटावणी होतंय. आणि शिमिटावणी झालं की मग अशी सारवून मस्तपैकी काढायचं. इथं एखादी चूल मांडायची, इथं कडने आपले अन्य हे राहणार, डेरं राहणार. डेऱ्याने मग आपलं थोडं थोडं धान्य, हुलगं, मटकी, मूग थोडं थोडं राहणार. आणि तुम्हाला सांगतो मस्तपैकी इथं स्वयंपाक बनवून आपलं जेवण फिवण करायला हे केले बघा. काय झाले तिकडची ही सिमेंटाचं घर उभा केल्यापासून आम्हाला चुलीवरचं खायला मिळालं, ही अशी अडचण आहे. मग मी काय म्हणलं हिला की तुला गॅसवर होय सुख लागतंय बरं का, खरं आहे सगळं, पण लगा चुलीवरचं कधी खायचं? मग चुलीवरचं खायासाठी तुम्हाला सांगतो ही सगळं आटा साधा चालू केलेला आहे.
आणि मग आता ही करताना मग तुम्हाला चुलीवरचं खायचं आहे ना, मग उकरा तुमच्या तुम्ही. बरं बाय उकरतो माझे मी, उकरतो सगळं करतो, नीटनेटकं करतो. का सकाळपासून ते सगळं कपाट काढलं बाहेर, मी म्हणलं धरू तरी लागला का मला एकट्याला, ती कपाट काय हलणार नाही. बाकीचं सामान की हो सगळं मी बाहेर काढून ठेवलं आणि सगळं आता ही करून मस्तपैकी तुम्हाला सांगतो लेवल मारून ह्याच्यात पाणी सोडायचे. आज पाणी काय सोडाय होणार नाही, आज उकरून ठेवायचंय सगळं असं पेंड घालायला. आणि पेंड घातलं की मग ही शेड म्हणजे लय जुनी आठवण आहे हो आमची. ही शेड म्हणजे लय जुनी आठवण आहे होय. जवळजवळ ह्या शेडला आता झालं वीस एक वर्ष, सतरा अठरा वर्ष झालं असतं त्याला. ह्या शेडला तिकडं होतं की शेड,
नाही नाही, तिकडून हित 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 घातलं त्याला मला वाटतंय बारा तेरा वर्ष झालं.
पण तिकडं होतं ते उडून गेलं, उडून गेल्यावर
तिकडं हेच शेड होतं पण आपलं पडलं. जसं आता पावसाळ्यात पूरग्रस्त भागात काय काय घरं कशी उद्ध्वस्त झालेत तसं आमचं सुद्धा घर मागच्या बारा वर्षापूर्वी असंच उद्ध्वस्त झालं आणि मग आम्ही तीच पत्र गोळा करून काढून आणून इकडे उभा केलं आणि दोघांनीच केलं.
आणि दोघांनी केलं तर दोघांनी केलं तर काहीतरी काम करत राहिलं म्हणजे मन रमतं.
आणि ह्या घराच्या आठवणीत ही काय बाजूला निघाणार आहे. आणि त्या घरात नेहमी म्हणत असते तुम्हाला की सारवलेलं पाहिजे होतं, सारवलेलं पाहिजे होतं. आता ही ह्यांची खोली बरं का, सारून तिकडे त्यांना
ही तर मस्तपैकी सारवून सुरवून काढून तुम्हाला सांगतो एक खंदील ठेवायचा आपला रातच्याला कधी वाटलं.
हो का, हिथं हाय अडकवलेला आपला जुना,
ही आमचा जुना खंदील बरं का.
हिथं हाय बघा, हिथं ही जुना खंदील आहे. आणि अजून एक मोडला <laughs> कुठे गेला हो मोडका, आत्ताच टाकलाय बाहेर. हो का, हिथे एक आहे अजून. ह्याचं वरचं ना तार लावायचं अडकवायचं असतं का, ती मोडलंय. ह्याच्या आता काचा भेटतात की नाही काय माहिती आपलं. चिमणी आणि घरी मला रात्री एक चिमणी दिसली या खंदिलातली पहिली, आईने जपून ठेवली या.
समजा तुम्हाला सांगतो आयटीत जीवन जगायचो मी, एकदम शांत जीवन, जणू का एकदम जुन्या काळातला आहे असं जीवन जगायचो मी. आणि मला तसंच आवडतं बरं का, उगं तुम्हाला लबाड बोलणार नाही. मला रेडिओ ऐकायला आवडतो, तुम्हाला सांगतो जुनी गाणी ऐकायला आवडते ती. आता उगं फास्ट मेंदूला रील बघायचं म्हणलं की अंगठा असा
<laughs>
मन बी उड्या हाणतंय, स्थिरपणा नाही, रोगराई मनाला चढली की शरीर बी बिघडतंय. काय ही सगळ्या अशा भानगडी होते ते. माणसाने कसं स्थिर राहावं, स्थिर राहिल्यावर स्थिरपणा म्हणजे एक समाधी आहे. पहिलं ऋषीमुनी जी ध्यानधारणा करायची, समाधी अवस्थेत जायची, ती एक स्थिरपणाच असायचा. स्थिरपणा म्हणजे मनाला कुठं तरी एका जागेला स्थिर ठेवा. मग आपण काय समाधी फिमाधी लावणार नाही, पण मन कसं एकदम कमीत कमी मनात विचार आणा म्हणजे समाधी. थोडक्यात सांगायचं मनाची एकाग्रता. तुमच्या मनात जर काय एका दिवसात करोडो विचार यायला लागलं तर तुमचं शरीर कसं नीट राहील, अशी अडचण आहे. तर ही ती चालू आहे माझं.
आणि बघू आता चालू आहे. आता ऊन झालं, उन्हाचा पारू काय, ऊन तर चपकाय लागलंय. आणि हे हातीचं ऊन आहे बरं का आता.
आणि ह्या पत्र्यात काय सुद्धा दम निघा नाही.
ह्या पत्र्यात दम निघाला. हे हातीचं ऊन आहे. हातीचं ऊन म्हणजे हस्त नक्षत्र चालू आहे. ही पेरणीची वाप आहे. ह्याच्यात बी पेरलेलं पटकन उगवतं, पण आपल्या रानात वापसच नाही तो. तिकडल्या रानात झाला तर दोन चार दिवसात तिकडं तिकडची पेरायला जमल. मग तिकडं जर म्हणलं ताती ज्वारी पेरायची तर आपल्याला तिकडं जाऊन ज्वारी पेरावं लागणार आहे.
ज्वारी नाही म्हणले आई, भुईमुग करायचा आहे वीस किलो.
नाही का? भुईमुग होय जमल की.
हां, हिर भरली म्हणल्या यंदा पाणी नाही कमी पडत आणि ह्या रानाला येत नाही त्या रानाला येत आहे भुईमुग.
होय जमतंय, भुईमुग सुद्धा जमतंय. भुईमुग करू काय चालतंय.
आणि गहू करायचा, कारण ज्वारी काढायला मजूर भेटत नाही आणि ते काढण्यावरच जाते.
ज्व ज्वारी काढायला.
आणि यंदा त्यांनी एवढी केली शेती, तीन एकर उडीद केला आणि तीन क्विंटल फक्त उडीद झाला, ते मजुरी सुद्धा निघली नाही.
हा, आणि तुम्हाला सांगतो
आणि एकराला साडेपाच हजार रुपये काढायला नुसतं गुत्त दिलं.
काढायला
आणि मग आता उडीद सहा किती आहे, सहा गेला का पाच नाही गेला कालचा, तीन क्विंटल नुसतं त्यांची मजुरी सुद्धा निघली नाही.
ते ती नाही माहिती मला. तर हे असं होतंय शेतीमध्ये. काय झालंय बरं का, लोकांना गावना पाहिजे हो, कमी कष्टात गावना पाहिजे. ऊस, द्राक्षी, खरबूज, कलिंगड, त्याला कष्ट आहे, त्याला गावना मिळतोय ना.
कष्ट आहेच की त्याला बी.
मग आता ज्वारी पण ज जवार आग करून बसलोय, मान्य आहे की मला मान्य आहे.
गावना मिळतोय पण आधी गावना घालवावे बी लागतोय, करणाऱ्यालाच माहिती आपण करून बसलोय. मग
शेतकऱ्याला बी श- आता काय झालंय, ही डिजिटल दुनिया निघाली, सगळं मोबाईलवर दिसतंय, मोठं मोठं तुमचं बंगलं, तुमच्या चार चाकी मोठ्या मोठ्या गाड्या, मग आम्हाला बी त्याच्यात बसू वाटतंय की हो. मग आमच्यासारखा शेतकरी काय करतोय, पायका कसा जोरात येईन, फाट फट फटा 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 येईन, ह्याच्या मागे लागलाय. त्याच्यामुळे ही जी जुनी शेती आहे का ती कुणाला करू वाटाना, बैल सांभाळू वाटाना. बैल सांभाळायचं म्हणजे कमीपणा हो, काम करावं लागतं हो.
<laughs> घेता का तुम्हाला?
पहाटे चार वाजल्यापासून मी उठायचो, मला माहित आहे की बैल अशी चराय सोडून द्यायचो आणि बसायचो कुठंतरी गारट्यात कुडकुडत बैल.
<laughs>
मग कधी कधी तिथंच खुडा घालून झोपायचे बैल चरत चरत ह्या गावची त्या गावाला. सकाळी उठलं म्हणजे पळत ऐ सरजा करायचो. मग मी मग ऐकलं बैलाने तर ठीक असलं टपक्यात तर यायचा बिचारा, नसेल तर मग हुडकत बसायचं, त्याला धरून आणायचे.
पहिली शेती इतकी वाईट नव्हती, पडकं जास्त होती.
पडकं होती आणि बैलाने शेती करायची, शेत्या करायला उरकत नसायच्या. एक एक महिना पेरणी चालायची तुम्हाला सांगतो. बैलुक्याला सुख लागत नव्हतं पेरणीत, बैलुकी वाळून जायचा, वरगडी असा हत्तीवणी दिसायचा आणि खाली पायाच्या काड्या झालेल्या असायच्या. चालून चालून बरं का, लबाड बोलत नाही हा. हे असं लय कष्ट असायचं. म्हणजे मी ती बघितलंय, मी ती जुनं, पण आणि माझ्या कालावधीमध्ये ना इतका मोठा बदल झाला, इतका मोठा बदल झालाय की नावच काढ नका. मी लहान होतो तेव्हा कवचित कुठंतरी मोठा असायची.
आपण जुनेही बघितलंय आणि नवीन पिढी बघितली म्हणावं लागेल.
हा, आणि मग माझ्या टायमात इंजिन निघाली, इंजिन हँडल मारायचा असा ठक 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 की लगेच पाणी वर इंजनाने. हे लांब सडक पलानीच्या पलानी, पलानी म्हणजे त्याला प्लॅन म्हणायचं, प्लॅन, पण ती गावठी भाषेत पलान झाली. पलानीत मग आता समजा आपलं रान तिकडं उंच आहे, मग इथं अशी मोठी लट टाल टाकायची आणि पा तिकडं उतार द्यायचा आणि त्या पलानीवरनं पाणी न्यायचं.
तालेला दंड काढायचा.
एक तास पलानीतनं पाणी जिरत जिरत तिकडं वाप्यात जायला एक तास. मग तिथनं परत मोटरा निघाल्या, सुख सुख लागायला लागलं शेतकऱ्यांना, मग सुख लागायला लागलं, बरं वाटायला लागलं. पण आता काय झालं बरं का, इतकं सुख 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 म्हणून बिघडायला लागलो, तंत्र बिघडायला लागलं, वाईट वाटायला लागलं. काय करता, पण मी असंच राहणार बरं का, मी नाही कुठं जाणार शहरात. आणि नको मला काय नको, मला एकदम साधं आपलं शांत चुलीवरची भाकर हा बास.
खरं मेहनत चला चुलीवरच्या भाकरीला.
सोनं सोनं आहे, सोनं सोनं बरं का, सोनं एक नंबर सोनं. तर बघा कसा व्हिडिओ वाटला आजचा. चला लाईक करा, आपल्याला झळकवा बरं का, चमकवा आपल्याला. हो चला. तर समोर सीताफळावर एक सीताफळ पिकलंय आणि एक लहान पक्षी आहे एकदम, त्याने एक सूर धरलाय. आता तिथं गेलं की पक्षी उडून जाणार आहे बरं का, तरी पण हळूहळू जाऊ आपण, तुम्हाला दिसेल. पोपटी रंगाचा पक्षी आहे, त्यामुळे ते दिसणार बी नाही लवकर तुम्हाला. आणि सीताफळ बी उंच आहे जरा, बघा तुम्हाला बघायचा प्रयत्न करा समोर. बघा तिथनं बघावर दिसतंय का, आता दिसेल तुम्हाला. हे बघा पक्ष्याने चालू आहे त्याचं, पूर्ण सीताफळ खाऊन टाकलंय सगळंच्या सगळं. बघा ही आवाज त्याचाच आहे. खाली गेला आता जरा दुसरीकडे गेला उडून, पक्षी गेला उडून तिकडं. आणि हे सीताफळ काय बघा काय सगळं पाक पोकाळ करून टाकलं. चिक्कू तरी एक हाताला लागा नाही आता आपल्या, होय चिक्कू तरी एक हाताला लागा नाही म्हणलं.
हम्म.
डोळा आलं की आपलं काढून ठेवायचा.
मग आपल्याला त्या दिवशी कमेंट आली त्या तुम्ही चार पाच फळं तरी ठेवा जावा. हो का, तिथे एक खाल्लंय का फळ किंवा का इथं पण खाल्लंय.
हा इथं हे असं आहे बघा. अहो ठेवायची गरज तुम्हाला सांगतो, आपल्याला समजून सुद्धा देत नाही ती, ती आपल्याला समजायच्या आधी ती खाऊन टाकते ती.
गरज नाही, ती पिकलं झाडाला की खाते ती. हम्म.
चिक्कू तर किंवा ह्या वर्षात तर एक चिक्कू हाताला नाही, खायलाच मिळाला नाही.
दोन वर्ष झालं चिकू खायला मिळत नाही.
आणि आपला गट्टू असायचा, गट्टूची आठवण आली चिक्कूमुळं बघा. गट्टू असायचा, गट्टू काय करायचा, चिक्कू खाली पडला, पळत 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 जायचा की चिक्कू खाऊन यायचा, परत जाग्याला बसायचा.
पक्ष्यांनी पाडला की खायचा अर्धा.
वरनं चिक्कू पक्ष्यांनी टोचा मारताना चिक्कू पडला, परत पळत पळत यायचा चिक्कू. <laughs> एक चिक्कू नाही, पाखराने सगळं चिकू खाऊन टाकलं, खाली पडलेलं गट्टूने खाऊन टाकलं. आणि काय करता आता, गट्टूची आठवण आली, जीवाला हुरहुर लागली हो. तोडलं
तोडली दोन चार
तो डोळा आलेला सगळं तोडून टाक.
त्या बी झाडाचं बघ. हा उकळाला खड्डा घ्यायला चालू आहे आपल्याला, उकळ रवायचं इथं
बाद झालाय, आणतो मी लवकर.
नाही पुरायचं एवढं रे.
काय कितीक लागतंय, लयच मोठा खड्डा केला, एवढं तर आहे ते.
तुला नाही यायचं रे ती. हा काय खरंच नाही यायचं. इकडे इकडे पायपा खाली, इकडे पायपा खाली, इकडं र पाण्याचे तो तिकडं मोठा ड्रामापाशी.
ही ही
<laughs> हा ती
काय चेष्टा करते?
तीच आहे. हा ती उकाळ आहे.
मला वाटलं आपलं ते कुठं बारकी गेले की ते तिथलं ते तेवढं तेवढं द्यायचंय पटकन आपलं तिथं लावायची माती.
हा अरे ती खलबत आहे, उकाळ नाही. <laughs> तुला उचलल तर का ते दगड, मला सांग, उचलल का एवढा मोठा दगड?
बघू.
नसतं उचलत उग.
नाही उचले, चल.
हा
दादा तू आपण आहे की.
दादाला कंटाळा आला खांदून खांदून, दादा गेलं. ढकले ढकले न्यावं लागेल, उलटा पालटा उलटा पालटा करत त्याला. पाणी पडलंय बघ त्या वरी मोटर चालू करताना. केवढा आहे? हा नुसता पालता तर होतं का बघ. आयशा हिथनं मधनं मधनं बापू जाऊ दे. हा माग माग. हा
ए
अरे इकडूनच जाऊ दे, जाईल पटकन.
इडे आहे काय ते त्या पाट्या ह्याच्यावरून उचलायचं काय, कुठनं जायचंय ते, इथनं नेऊन आपलं नेऊ.
ही इकडं लांब नेऊन पुन्हा इकडं. बर तुझ्या मनाने बाबा. ती पाट आहे. होक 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 हलतंय का बघ. आणि तेवढ्यात नाही बसणार, तिथं उकरावं लागणार आहे.
असू दे.
<laughs> मला वाटलं की एवढंच आहे. हा
हम्म.
लई खावा लागतं त्याला, असं उपाशी राहिल्यावर नाही होत उचलत. चल मी उचल लागतो तुला.